कळसात आंघोळ झाल्यानंतर अंग पुसून कपडे बदलून कुटुंबीय आणि नवरदेव आता हळद खेळायला तयार झाला. नवरदेवाला मंडोळ्या बांधल्या झाल्या. इतर नवरदेवाची माता आणि भगिनी यांच्या कपाळावरही कुंकू मंडोळ्याप्रमाणे कोरण्यात आले. सकाळपासून भिजवून ठेवलेली, म्हणजे जवळजवळ 5-6 तास भिजवलेली हळद खाऊच्या पानात घेऊन पहिल्यांदा नवरदेवाला लावण्यात आली. हळद पाय, हात, नंतर चेहरा म्हणजे गाल या क्रमाने लावण्यात आली. पायाला लावतानाही सुरुवात पायाच्या बोटापासून केली आणि पुढं पिंढऱ्याकडे हात ओढत नेलेला आहे. त्याचप्रमाणे हातावर लावताना हाताच्या मळ हातावर म्हणजे बोटांच्या इथं, मनगटाच्या इथं पहिल्यांदा हळद लावली आणि तिथून खाऊची पानं
जरा इकडे बघा, हात लावून. हा, ओके. बघा काकी. काकी, इकडे बघा.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
ओढत दंडाच्या दिशेने नेली.
हा, बरं. इथे इथे बघा. स्माईल.
तोंडाला हळद लावताना हनुवटीपासून गाल आणि मग वर डोळ्याच्या बाजूने, कानाच्या बाजूने अशा दिशेनं हात ओढून हळद लावली. ही हळद लावण्याची एक विशिष्ट पद्धत दिसते. सर्वात आधी वराला हळद लावली, त्यानंतर त्याच पाहुणीनं हळद वराच्या आईला म्हणजे वरमातेला लावली. त्यानंतर वरपिता, वराची बहीण आणि वराचा मेहुणा या क्रमाने हळद लावण्यात आली.
हसा चमू, तुम्ही हसा.
इतर महिलांनीसुद्धा तिचे अनुकरण केले, पण सुरुवातीचा नियम हा नंतरच्या महिलांनी फारसा पाळला नाही असे दिसते. हळद लावताना नवरदेवाची आणि त्या कुटुंबियांची चेष्टा करणे किंवा काही टॉन्टिंग करणे या तऱ्हेच्या गोष्टीसुद्धा
वहिनी, इकडे बघा, हात लावून, हात लावून. इथे बघा समोर, जरा पाठीमागे या, सिंगल सिंगल या, गर्दी नको.
दिसून आल्या, ज्यातून थोडी विनोद निर्मिती व्हावी, हसत खेळत हा कार्यक्रम व्हावा अशी अपेक्षा त्यामध्ये दिसते.
समोर समोर स्माईल इथे चला या पुढे.
या खोड्या कुटुंबियांनी, नवरदेवाने सुद्धा अगदी आनंदाने स्वीकारलेल्या आहेत. त्यानंतर हे वऱ्हाडी म्हणजे नातेवाईक एकमेकाला हळद लावू लागले. पहिल्यांदा महिलांनी पुढाकार घेतला.
लावायला पाहिजे की.
मोबाईल हे कर की. ए, ते हे आहे बघ. सत्तू आहे बघ. हळद लावायला कळसात जाताना चप्पल कोणी वापरत नव्हते, म्हणजे अनवाणी जात होते. चप्पल कळसाच्या बाहेर काढणे म्हणजे कळसाला एक पावित्र्य त्यांनी दिलेले आहे असे दिसते. इकडे ये, थांब, थोडी लावायची असते जराशी आहे जराशी. हां, मग चला. हळद लावून झाल्यानंतर एकमेकांना आहेर देणे सुरू झाले. जाहीरपणे कळसामध्ये एकमेकाला आहेर द्यायचे आणि त्याचे फोटो काढायचे. हा कार्यक्रम सुरू झाला. प्रथम पाहुण्यांनी वर, वरपिता, वरमाता यांना आहेर दिले.
हसा काकी हसा.
आहेरामध्ये कपडे, दागिना, टॉवेल टोपी, नारळ आणि पान सुपारी यांचा समावेश असतो.
शोभा हसा.
हळद झाल्यानंतर गुगुळाची तयारी झाली. आहेरांची देवाणघेवाण झाल्यावर चौक म्हणजे कळस बाजूला करण्यात आला आणि मग मैदानात उतरणे सुरू झाले.
मनसोक्त हळद खेळल्यानंतर मग पुढची तयारी सुरू झाली, ती म्हणजे घुगुळ काढण्याची. त्यापूर्वी यातील काही जण कपडे बदलून आंघोळ करून आले.